वर्ष एकोणीसशे शहात्तर पासून अस्तित्वात असलेल्या विलासनगर हिंदू स्मशानभूमी मोक्षधाम येथे मरणोत्तर विधी व अंत्यसंस्कारासाठी चांगली सुविधा नसल्यानं शहरवासियांना गडगडेश्वर येथील हिंदू स्मशानभूमी येथे अंत्यसंस्कार व विधीसाठी जाण्याशिवाय पर्याय नव्हता. शहरात लोकवस्ती झपाट्याने वाढत असल्याने अंत्यसंस्काराला घेऊन सुद्धा मोठ्या स्मशानावर प्रचंड ताण व भार पडत होता. परंतु कोरोना कोविड काळ आला आणि विलासनगर स्मशानभूमीचं महत्त्व अधोरेखित झालं. त्यामुळे त्या ठिकाणी मरणोत्तर अंत्यविधी क्रियासाठी चांगली सुविधा उपलब्ध करण्याबाबत मनपा प्रशासन व संस्थांच्या वतीने पुढाकार घेण्यात आल्याने स्मशानभूमीचं चित्र पालटलंय. विलासनगर स्मशानभूमीच्या विकासाचा सुवर्णकाळ सुरू झाला असून आवश्यक सुविधा, सुरक्षा व सौंदर्यीकरणासाठी आपला नेहमीच पुढाकार राहणार असल्याचा विश्वास अमरावतीचे आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी व्यक्त केलाय. AMRAVATI महानगरपालिका क्षेत्रातील विलासनगर हिंदू स्मशानभूमी येथे संस्थांच्या वतीने निर्माण केलेल्या सुविधांचे उद्घाटन तसेच जिल्हा नियोजन समिती अंतर्गत निधीतून पेव्हिंग ब्लॉक बसविणं व कॉन्क्रिटीकरण कामांचं भूमिपूजन आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते करण्यात आलंय. याप्रसंगी महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके, विलासनगर हिंदू स्मशानभूमी संस्थानचे अध्यक्ष अशोक बसेरिया, विश्वस्त किशोर कारिया, सचिव रामेश्वर जयस्वाल, माजी नगरसेवक पुरुषोत्तम बजाज, डॉक्टर इंद्रलाल गेमनानी, सूरज मोहनलाल साहू चावलवाले, डॉक्टर अटल तिवारी आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी आमदार महोदयांनी फीत कापून व नामफलकाचं अनावरण करून कार्यक्रमाची औपचारिकता साधली आहे. पुढे बोलताना आमदार सौ सुलभाताई खोडके म्हणाले की मृत्यू हे जीवनाचं अंतिम सत्य असून स्मशानभूमीपर्यंत माणसाचा अंतिम प्रवास असतो. म्हणून दुःखात असलेल्या शोकाकुल लोकांना स्मशानभूमीत जर चांगले प्रसन्न वातावरण दिसलं तर त्यांचं दुःख थोडं कमी होतं. म्हणून स्मशानभूमीमध्ये अंत्यविधीच्या चांगल्या सुविधा निर्माण करण्यासाठी दानदाते सुद्धा समोर आलेले निश्चितच हा प्रयत्न समाजाच्या प्रगतीमध्ये हातभार लावणारा ठरणार असल्याचं मनोगत सुद्धा आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी व्यक्त केलंय. आपल्या मनोगतात आमदार संजय खोडके यांनी सांगितलंय की विलासनगर हिंदू स्मशानभूमीचा परिसर अतिशय विस्तीर्ण असल्यानं व त्या ठिकाणी जागा उपलब्ध असल्याने मरणोत्तर अंत्यविधी क्रियासाठी लागणाऱ्या सर्व सुविधा निर्माण करता येऊ शकतात. सध्या शहराचा विस्तार झपाट्याने वाढत असल्याने मरणोत्तर विधिक्रियांसाठी विलासनगर स्मशानभूमीचा वापर करणं हा एक चांगला पर्याय ठरत आहे. अंत्यविधीसाठी आवश्यक सर्व सुविधा व स्मशानभूमीत उपलब्ध झाल्याने संस्थांनी त्याचा प्रसार प्रचारावर जोर द्यावा. पार्किंग, सुरक्षा, वृक्षारोपण आदींबाबत सुद्धा चांगल्या उपाययोजना केल्यास निश्चितच स्मशानभूमी शोकमय असलेल्या नागरिकांना सुखद व प्रसन्न वातावरणाची अनुभूती झाल्यास त्यांचं दुःख कमी होईल, असं आमदार संजय खोडके यांनी सांगितलंय. विलासनगर हिंदू स्मशानभूमी संस्थानचे अध्यक्ष अशोक बसेरिया यांनी सांगितलं की स्मशानभूमीमध्ये दाह संस्कार, ओटे व शेड, लाकडे, पाण्याची व्यवस्था, प्रसाधनगृह व स्नानगृह, दशक्रिया व तिसरा दिवस विधिक्रिया, शववाहिनी व शवपेटी अशा सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत. लवकरच प्रवेशद्वार, अंत्येष्टीचं सामान व गॅस शवदाहिनी तसेच दफनभूमीसाठी चांगली सुविधा उपलब्ध करून देण्याचा संस्थांचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान विलासनगर स्मशानभूमीच्या विकासासाठी दान देणारे दानदाते सूरज मोहनलाल साहू चावलवाले, दीपक शालिग्राम साहू, देवीदास नारायणदास साहू, अनिल ठाकूरजी बमनानी, दिलीप नंदकिशोर साहू टोले, गिरिधारीलाल साहू यांचा आमदार महोदयांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमाला सतीश करेसिया, दीपक साहू व अन्य तसेच विलासनगर, मसानगंज, रमाबाई आंबेडकर नगर, कपिलवस्तुनगर येथील नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, R C N news.